सांगितलं जाईल त्यावेळेस गोत्र उच्चार करायचा. ज्यांना आपल्या
गुरुतत्व प्रदीप नांदेड आयोजित 1008 श्री गुरुचरित्र सारामृत पारायण आणि श्री गुरुचरित्र कथा अमृत सप्ताहास सोमवारपासून सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी जवळपास 2100 पुरुष महिला यांनी श्री गुरुचरित्र सारामृत पारायण सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला. घरोघरी श्री गुरुचरित्र पोहोचावे या उदात्त हेतूने गुरुतत्व प्रदीप 1008 ब्राह्मण महासंघाच्या संयुक्त विद्यमाने नांदेडमध्ये भक्ती लॉन्स येथे पारायण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. अधिकाधिक ठिकाणी याच पद्धतीने पारायण आयोजित करून गुरुत्व बोधाचा दीप प्रज्वलित करण्याचा गुरुतत्व प्रदीप यांचा मानस आहे. 30 जून ते 7 जुलै या दरम्यान सप्ताह चालणार असल्याची माहिती अखिल भारतीय ब्राह्मण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष निखिल लातूरकर यांनी दिली. या कार्यक्रमासाठी भारतीय ब्राह्मण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष निखिल लातूरकर, परभणीच्या श्री क्षेत्र दत्तधामचे परमपूज्य मकरंद महाराज, मानसी मकरंद वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होत आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निखिल लातूरकर, शंतनू पांडे, मिलिंद टाकळकर, शेखर लांडगे, मुकुंद मोगरेकर व इतर हजारो दत्त सेवक परिश्रम घेत आहेत.
आज गुरुतत्व प्रदीप नांदेडच्या वतीने 1008 पारायणाच्या 11 पारायणाच्या मालिकेतलं आठवं पुष्प आज आपल्या नांदेड नगरीमध्ये सुरुवात झालेली आहे या आठव्या पुष्पाला. आणि नांदेडकरांनी जो वाचनाकरता भरपूर भरभरून प्रतिसाद दिला की साधारण 2000पेक्षा जास्त वाचक या पारायणामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आजपासून हा आनंद उत्सव असाच पुढं अजून 7 दिवस चालणार आहे.
गुरुदत्त प्रदीप आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ यांनी जो आज हा उपक्रम राबवलेला आहे, हे आठवं पुष्प आहे आणि जवळपास 2000च्या वर म्हणजे 2200 पर्यंतचे वाचक, हा एक अतिशय बाबांच्या याच्यामध्ये एक विक्रम म्हणावा लागेल, कारण बाबांचं जे आहे आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांचं नाव ऐकून वाचक हे आलेले आहेत, याचा नांदेडकरांना अभिमान आहे. आणि बाबांनी नांदेडसाठी वेळ दिला आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही बघितलं असाल की दोन्ही हॉल भरलेले आहेत आणि झुंबड उडाली म्हणजे असं म्हणतात, हे धार्मिकतेचा हा पूर आल्यासारखा आहे. अतिशय चांगलं वातावरण. आता अजून 7 दिवस आहे, सोमवार ते सोमवार आहे. अजूनही कोणते वाचक काही राहिले असतील तर बाबांच्या परवानगीने मी असं विनंती करतो की ज्यांना यायचं असेल त्यांनी उद्या यावं. त्याच्यानंतर कोणालाही परवानगी देण्यात येणार नाही, कारण ऑलरेडी भरपूर गर्दी झालेली आहे. आणि नांदेडकरांचं मी बाबाच्या वतीने आणि आमच्या सगळ्या टीमच्या वतीने, बाबांच्या आम्ही सगळे जेवढे कार्यकर्ते आहोत त्यांच्या वतीने मी नांदेड नगरीयाचे, नांदेड नगरवासियाचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.